यानंतरची बातमी आहे ती देशातून वाराणसीतून वाराणसीत पूर परिस्थिती बिकट झाली आहे गंगा नदीनं धोका पातळी ओलांडली आहे गावच्या गावं पाण्याखाली गेले त्यामुळे आता पथकांद्वारे बचाव आणि मदत कार्य सुरू असतानाच अलाहाबाद उच्च न्यायालयात तैनात असलेले सब इन्स्पेक्टर चंद्रदीप निषाद यांनी पुराच्या पाण्याची चक्क पूजा केली या व्हिडिओमुळे जोरदार चर्चा रंगली पाहूया एक स्पेशल रिपोर्ट घराघरात पाणी शिरलं एक दोन नाही तर दोनशे गावं पाण्याखाली अनेक वाहनं पाण्यात बुडाली गल्ल्यांमध्ये वाहणारी गंगा आणि त्यावर तरंगणाऱ्या या नावा ही सगळी परिस्थिती उत्तर प्रदेशच्या प्रयागराज मधली सततच्या मुसळधार पावसामुळे गंगेसह यमुनेच्या पाणी पातळीत वाढ झाली आणि पुराचं संकट ओढवलं नागरी वसाहती रस्त्यांना नदीचं स्वरूप आलंय नागरिकांच्या घरात पाणीच पाणी झालंय त्यामुळे एनडीआरएफ आणि इतर सुरक्षा यंत्रणांकडून नागरिक ना सुरक्षित स्थळी हलवण्याचे काम सुरू करण्यात आले करीब आठ बजे इधर इस रोड पे पानी आ गया ओ, कौन सा इलाका है ये करेला बाग कहाँ तक पानी आ चुका है कितनी तो दिक्कत नहीं उधर उधर इधर से पीछे जी सनसूर खजेरी नदी पहुंची उससे ये पानी एक्चुअली सनसूर खजेरी नदी से आता है जब ना जो और फ्लो करती तो है तो उधर शुरू होती मुश्किलें हो रही है परेशानी तो है ये लोग अपना सामान बचा रहे हैं मंडी निकला तो सुबह पाँच बजे तो यहाँ पे कुछ नहीं रहा उसके बाद पानी अचानक से आना चालू हुआ है यहाँ पे तब तक मैं इतना भर गया आधे घंटे के अंदर यहाँ पे पानी था ही नहीं सुबह में साढ़े चार बजे फिलहाल पानी कहाँ तक आ अभी तो रूम के अंदर तो आ गया कमर तक आ गया इधर तो और आगे मुश्किल है अब मेरा तो सारा काम आज हम्पर हो गया मेरा कई जगह पर कंटोनमेंट वगैरह हाईकोर्ट वगैरह में वेजिटेबल सप्लाई होती है वो सारा काम है भी अभी रुक गया है मेस वगैरह में कई कॉलेज कॉलेज यूनाइटेड वगैरह कई जगह हमारा सप्लाई आता है वो सारा ठप पड़ गया मुसीबत बहुत ज्यादा है देखिए जल्द से जल्द अगर बेहतर हो जाए तो बेहतर है वरना कहीं जाएंगे तो कहाँ पर जाए किस हम हम और बाकी खराब होगा आप क्या ही कर सकते हैं बाढ़ से बच्चे परेशान हो गए और इस वक्त मेरा दोस्त है ये छोटा बघाड़ा रहता था मेरे रूम पे आया रहने के लिए दिक्कतें मुझे काफी ज्यादा बढ़ गई हैं 2022 में इतना जलस्तर आया था ये वाली रात तक पानी आया था और ये पच्चीस में तीन साल बाद फिर आया है

तिचं स्वागत केलं आणि पूजा केली त्यांच्या या व्हिडिओची देशभरात चर्चा सुरू आहे गंगा आणि यमुना नदीच्या या रौद्र रूपामुळे हजारो नागरिक बेघर झाले गंगेची धोका पातळी चौऱ्याऐंशी पूर्णांक त्र्याहत्तर मीटर इतकी आहे गंगेची सध्याची पाणी पातळी पंच्याऐंशी पूर्णांक एकोणपन्नास मीटर आहे जवळपास साडेतीन लाख नागरिकांना पुराचा फटका बसलाय तर पासष्ट हजाराहून अधिक नागरिक बेघर झाले सात हजार नागरिकांचा स्थलांतर झालाय बाढ़ प्रभावित जो भी इलाके हैं उसका दौरा किया हमने और जिले की आ, कप्तान सहित जो जिले के सीनियर ऑफिसर हैं सबके साथ हमने दौरा किया और देखा लगभग लगभग पहली मंजिल कोई आधा कोई पूरा कोई, पूरा, कोई पौना घर डूब गया था उन लोगों को निकाल करके सुरक्षित स्थानों पर ले आए हैं यहाँ पर उनकी स्वास्थ्य संबंधित डॉक्टर भी तैनात हैं दवा भी उपलब्ध है और उनको सुबह नाश्ता दोपहर का खाना रात का खाना भी दिया जा रहा है और जब पानी कम हो ये घर जाएंगे तो उसके लिए सूखा राशन की व्यवस्था की गई है आता विशेष म्हणजे प्रयागराजचा कुंभमेळाहून सहा महिने देखील उलटले नाहीत तर ही परिस्थिती उद्भवली आहे कुंभमेळ्यासाठी सरकारनं जवळपास सात हजार कोटीचा सा निधी दिला होता त्यातनं पायाभूत सुविधा रस्ते आणि इतर सोयीसाठी खर्च करण्यात आला मात्र सहा महिन्यातच या सर्व कामांचा बोजवारा उडाला आहे आता पूरस्थितीला तोंड देण्यासाठी उत्तर प्रदेश सरकार सक्रिय झाले पूरग्रस्तांना मदत करण्यासाठी बचाव पथक सक्रिय झाली आहेत मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी पूरग्रस्त बारा जिल्ह्यांसाठी अकरा सदस्य मंत्र्यांची समिती देखील स्थापन केली त्यात अनेक ठिकाणी बचाव छावण्या देखील उभारण्यात आल्या एकीकडे पुरामुळे दुरावस्था झाली आहे तर दुसरीकडे पोलीस अधिकारी या पुराच्या पाण्याची पूजा करतायत त्यामुळे त्यांच्यावर टीकेची झोडही उठलीय ब्युरो रिपोर्ट एनडीटीवी मराठी